छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास फाल्गुन प्रतिपदा दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते फाल्गुन अमावस्या दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत हा छत्रपती संभाजी राजे यांचा बलिदान मास असतो. चाळीस दिवसांचा हा बलिदान मास असतो. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाने जेव्हा पकडले, त्यांच्या कैदेत जेव्हा छत्रपती संभाजीराजे होते, त्यावेळेस औरंगजेबाने त्यांचे हाल हाल करून त्यांची हत्या केली. बलिदान मास कसा पाळायचा? धर्मवीर बलिदान मासाचे आचरण करताना प्रत्येकाने धर्मवीर संभाजी महाराजांच्या शेवटच्या दिवसात अन्न पाण्याचा त्याग केला होता. हे लक्षात घेऊन प्रत्येक धारकऱ्याने संपूर्ण मास संपेपर्यंत दिवसाकाठी एकदाच जेवावे. मिष्टान्न न खाण्याचा निश्चय करावा. या महिन्यात चहा पिणे, दूरदर्शन व चित्रपट पाहणे व पायात पात्रदाने घालणे या सर्व गोष्टींचा त्याग करावा. हा महिना आपण सर्वच हिंदू बांधवांना शोकाचा व दुःखाचा, सुतकाचा असल्यामुळे कोणत्याही आनंदाच्या उत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करू नये. ह्या गोष्टी जाणीवपूर्वक टाळाव्यात. अनेक जण यावेळी आपल्या जवळच्या रुग्णालयात जाऊन रक्तदान करतात. काही काही लोक बिना चपलेचे चाळीस दिवस काढतात. छत्रपती संभाजी महाराज यांचे औरंगजेबाने हाल हाल केले. डोळे काढले पण ते झुकले नाहीत. जीभ छाटली गेली पण दयेची भीक त्यांनी मागितली नाही. हात तुटले पण मुजऱ्यासाठी झुकले नाहीत. पाय तुटले पण गुडघे टेकले नाहीत. मान देऊन राखला, मातीला गगनाला नेऊन टेकवलं, मनातल्या अंधाराला चेतवलं. असे आपले राजे छत्रपती शंभूराजे आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी औरंगजेबासमोर एकदाही न झुकता त्यांनी हे चाळीस दिवस औरंगजेबाचा अत्याचार सहन केला. छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस ज्या औरंगजेबाच्या कैदेत यातना झाल्या, त्यांना ज्या यातना औरंगजेबाने दिल्या, त्यांच्या पायात चप्पल नव्हती, अंगावरती वस्त्र नव्हतं, त्यांच्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. असे हे आपले शंभूराजे फक्त आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी कणखरपणे तिथे उभे होते. त्यांनी चाळीस दिवस ज्या यातना सोसल्या, ज्या भोगल्या, त्यांना मानवंदना म्हणून आपण हे मास पाळू शकतो. आपली कोणतीही आवडती एक वस्तूचा त्याग आपण हा चाळीस दिवसासाठी करू शकतो. कोणतीही एक आवडत्या गोष्टीचा आपण त्याग करून छत्रपती शंभूराजेंना मानवंदना देऊन, जे शंभूराजे आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी लढले, त्यांना आपण मानवंदना देण्यासाठी कोणत्याही एका वस्तूचा त्याग हा नक्कीच करू शकतो. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या छत्रपती शंभूराजेंचा बलिदान मास सारं जगाला माहिती होईल. धन्यवाद.